मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती सर्वांना सांगते, ज्यासाठी ही वास्तू म्हणजे देवघर आहे आणि संगीताची पूजा म्हणजे ही आराधना आहे. त्यावेळी यश म्हणतो, आई मी तुला आत्ता सांगतोय, तुझ्यासारखी शिक्षिका या विद्यालयाला पुन्हा कधी मिळणार नाही. आपल्या या अरुंधती संगीत विद्यालयाला उदंड आणि प्रचंड प्रतिसाद मिळू दे असं मी देवाकडे प्रार्थना करतो. त्यावेळी नितीन म्हणतो, अरुंधती तू खरंच खूप छान निर्णय घेतलास, पण हे सगळं मला अनिशकडून कळालं म्हणून मी तुझ्यावर खूप चिडलोय हा. अरुंधती हसतच म्हणते, सॉरी हा नितीन, अहो एवढं सगळं काही गडबडीत झालं ना की तुम्हाला सांगण्यासाठी वेळच मिळाला नाही, पण तरीही तुम्ही राग न धरता आलात ना नितीन, मला खूप बरं वाटलं. त्यावेळी तो म्हणतो, अगं तू सांगितलं नसतं ना तरीही मी आलोच असतो, माझ्या मनात राग वगैरे काहीच नाही. त्यावेळी अनिश आता सुलेखाताईंनी दिलेलं जे गिफ्ट असतं ते अरुंधतीला देतो आणि म्हणतो, आजीनी खास तुमच्यासाठी हे दिलंय. त्यावेळी अरुंधती आता खूपच खुश होते. त्यावेळी अरुंधती ते गिफ्ट उघडून पाहते, खूप सुंदर अशी सरस्वती देवीची फ्रेम असते. तेव्हा अरुंधती पटकन आता पुढे ठेवते आणि तिची पूजा करत नमस्कार करते. त्यावेळी अरुंधती विचारते, काय रे अनिश, ईशा नाही आली? मग आता तो फक्त नकारार्थी मान हलवतो. अनिरुद्ध तो विषय टाळतो आणि म्हणतो, अरुंधती तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप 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 मनापासून शुभेच्छा. अरुंधती आता thank you असं म्हणते. मग आता अनघा देखील अरुंधतीला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. त्यानंतर आता अनघाचं लक्ष जेव्हा अभिकडे जातं तेव्हा तो जरा उदासच दिसतो, म्हणून ती लगेच अरुंधतीला इशारा करते. त्यावेळी अरुंधतीला समजतं नक्की तिला काय म्हणायचंय, म्हणून ती लगेच अभिला म्हणते. अरुंधती लगेच अभिला म्हणते, काय रे अभि, तुला आवडला ना क्लास? तो म्हणतो, हो खूप छान आहे. मग आता अरुंधती म्हणते, आज तुझ्या ऑफिसची आणि माझ्या क्लासची एकाच दिवशी सुरुवात होणार आहे, या दोघांनाही चांगलं यश मिळू दे अशी मी देवाकडे प्रार्थना करते, असं आता अरुंधती म्हणते. तेव्हा तुझ्या क्लासची सुरुवात तुझ्या गाण्याने होऊ दे ना ताई, असं आता अनघा म्हणते. सर्वजण आता तिला खूप फोर्स करू लागतात, म्हणून अरुंधती आता सर्वांच्या आग्रहाखातर लगेच गाणं म्हणण्यासाठी तयार होते. तेव्हा आता अभि अनघाजवळ जात म्हणतो, माझ्या ऑफिसचं उद्घाटन अजून बाकी आहे. ती म्हणते, ठीक आहे ना, एवढं होऊ देत मग आपण जाऊयात. तो ठीक आहे असं म्हणतो आणि बाजूला जाऊन बसतो. त्याचवेळी अरुंधती मोगरा फुलला हे खूप सुंदर असं सर्वांना गाऊन दाखवते. सर्वजण खूपच खुश होतात, ज्या गाण्यासाठी जोरदार टाळ्या वाजवतात. दुसरीकडे कांचन आणि आप्पा हे दोघेही बाहेर फिरत असतात. त्यावेळी अभिचं ऑफिस खूप मस्त आहे ना हो, असं आता कांचन म्हणते. आप्पा म्हणतात हो. मग आता तो नक्की काय करतोय, कसलं दुकान टाकलंय त्याने कळतच नाही, कांचन म्हणत असते. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं मेडिकलसाठी जे इक्विपमेंट लागतात ना त्याचा बिझनेस टाकलाय त्याने. त्यावेळी कांचन म्हणते, आता हे काय? मग आता आप्पा म्हणतात, अगं दवाखान्यामध्ये जे साहित्य लागतं ना ऑपरेशन वगैरे करण्यासाठी, त्या साहित्यांचा बिझनेस त्याने टाकलाय. तेव्हा कांचनला आता ते समजतं. त्यानंतर माझे पाय आजकाल खूप दुखतात, त्याच्याकडे मसाजर मिळेल का असं आता कांचन विचारते. आप्पा म्हणतात नाही ग, हवं असेल ना मी अभिला सांगतो, तो तुला आणून देईल, कारण मी आणून दिल्यापेक्षा तुला त्याने आणून दिलं ना ते मशीन मग जास्त आनंद होईल. कांचन म्हणते नातू म्हणजे दुधावरची साय असते, मग मला आनंद होणार नाही का, असं म्हणून ती आता तिने ऑफिस ओपन केलं त्यावरून बोलत असते आणि म्हणते खरंच मला ना अभिने जे काही केलं ना ते खूप आवडलं. त्यानंतर आप्पा म्हणतात आता मला असं वाटतं अभिने चांगला बिझनेस करावा आणि अनघाच्या वडिलांचे पैसे सर्व परत करावे. त्यावेळी आता अभि नक्कीच करेल असा विश्वास कांचन देते. त्यानंतर आप्पा म्हणतात कांचन तू जा आणि अगोदर काय कर, आराम करून घे, कारण दिवसभर आपलं बाहेर फिरणं चाललंय. ती म्हणते हो जाते मी, तू तुम्ही सुद्धा आता आराम करायला चला. मग आता आप्पा म्हणतात नाही, सर्वजण येईपर्यंत मी इथेच त्यांची वाट पाहत थांबणार आहे, तू जा वाटलं तर आतमध्ये. काही वेळानंतर आता कांचन म्हणते मी आता अरुंधतीला सांगणार आहे की तू इथेच राहा, किती जवळच्या जवळ क्लास आणि घरामधला अंतर आहे, म्हणजे ती इथे राहिली तर तिची धावपळसुद्धा होणार नाही. संजना तितक्यात तेथे येते आणि म्हणते वा आई वा, तुम्ही अरुंधतीला अजून किती दिवस इथे राहायला सांगणार आहात? अहो अरुंधतीचं प्लॅनिंग अगदी चोख असतं, तुम्हाला काय वाटतं तिने क्लाससाठी आपल्या घरापुढची जागा का निवडली असेल? अहो तिला इथेच राहायचंय म्हणून तिने इथे समोरच क्लासेस ओपन केले. त्यावेळी कांचन म्हणते तरी मी म्हटलं आजचा दिवस एवढा सुखात कसा गेला, कुणाची नजर अजून कशी लागली नाही, कारण तू असताना गालबोट लागणार नाही असं कधीही होऊ शकत नाही. जा ना बाई जाऊन झोप, कशाला उगीच प्रत्येक क्षणी गालबोट लावते. संजना म्हणते हो मी जाणारच आहे, परंतु तुमचा मुलगा कुठे अजून आलाय? कांचन हसते आणि म्हणते बापरे तुला माहीतच नाही का? संजना म्हणते काय झालं? मग आता कांचन म्हणते अगं मुलांनी खूप हट्ट केला म्हणून अरुंधती आणि अनिरुद्धला ते फिरायला घेऊन गेले आहेत. त्यावेळी संजनाला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते काय, अरुंधती आणि अनिरुद्ध दोघेही मुलांबरोबर फिरायला गेले? तेव्हा सा कांचन म्हणते हो अगं मुलांनी हट्टच केला, आई बाबा आम्हाला तुमच्याबरोबर बाहेर फिरायचंय म्हणून. आता खूप वर्षांनी त्या दोघांना योग आला ना एकत्र जाण्याचा, आणि कसं तू सुद्धा नव्हती, मग ते म्हणाले की चला. पण मी तुला म्हटलं होतं की नाही संजना तू घरी थांब, तुला पण जाता आलं नसतं का? पण तू नाही, तू ऐकतच नाही, तू हेकेखोरपणा करते म्हणून तुझ्या अंगलट येतं. आता संजनाला खूप राग येतो. आता सारखी अनिरुद्धला कॉल करत असते, परंतु अनिरुद्धचा फोन लागतच नसतो, त्यामुळे ती खूपच चिडते. दुसरीकडे सर्वजण आता गार्डनमध्ये बसलेले असतात, आईस्क्रीम खात असतात. त्याचवेळी आता अभि म्हणतो, बाबा तुम्हाला माझं ऑफिस नक्की आवडलं ना आणि लोकेशन कसं आहे? तेव्हा तो म्हणतो, खूप छान आहे. अरे मी जाता जाता सगळीकडे ऑब्झर्व केलं अगोदर, सगळीकडे अगदी दवाखाने आहेत, मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. त्यावेळी आता अभि म्हणतो, हो ते आहेच आणि मी त्या हॉस्पिटलमध्ये पर्सनली जाऊन भेटलो आहे, सर्वांना कार्ड दिलं आहे, मी सांगितलं आहे की माझ्याच दुकानातून सगळ्या ख वस्तू खरेदी करा म्हणून. पाहू आता काय होतंय ते, पण बाबा हव्या तशा ऑर्डर येत नाही तो अजून. तेव्हा आता अनिरुद्ध त्याला म्हणतो की असं नसतं बाळा, बिझनेस सुरू केल्या केल्या लगेच कोणताही बिझनेस लगेच सक्सेस होत नाही, त्यासाठी मेहनत आणि अपार कष्ट घेण्याची तयारी ठेवावी लागते आणि मग यश बघ कसं तुझ्या पाठीमागे धावत येईल आणि लगेच ऑर्डर नाही मिळणार, पण हळूहळू हळूहळू बिझनेस तुझा सेट होत जाईल, असं अनिरुद्ध त्याला समजावतो. यश म्हणतो, हे बघ अभि, याबरोबर तू तुझं मेडिकल लायसन्स मिळवण्याचा सुद्धा खूप प्रयत्न कर, कारण ती तुझी प्रायोरिटी आहे. त्यावेळी असा चांगला डॉक्टर गमावणं हे हॉस्पिटललासुद्धा परवडणार नाही, असंही आता यश जेव्हा म्हणतो तेव्हा अभि म्हणतो, तसं नाही रे यश, सांगू का आपल्या इथे असं नाही चालत, चांगलं असून उपयोग नाही, ते प्रेझेंट करता आलं पाहिजे, आपण आपल्याला सिद्ध करता आलं पाहिजे आणि मी ते सिद्ध केलं हे खरं आहे, परंतु माझ्या जागी लगेच कुणीतरी नवीन डॉक्टर तेथे रिक्रूट झाला असेल, तू बघच. मग आता यश म्हणतो, तरीही होप सोडायच्या नाही. ती अभि म्हणतो, हे बघ यश, अरे ते सगळं ठीक आहे, परंतु जानकी मोठी होतीये, आता मला पैसा कमवणं गरजेचं आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते, पैशांची काळजी तू करू नकोस, तू तुझ्या फक्त बिझनेसवर लक्ष केंद्रित कर, जानकीची काळजी घेण्यासाठी, अनघाची काळजी घेण्यासाठी आम्ही आहोतच. आता अभि हा सगळ्यांकडे पाहतच राहतो. मग आता अनिरुद्ध देखील म्हणतो, खरंच अभि तू एक चांगला डॉक्टर आहेस, सगळं काही पुढे चांगलं होईल. त्यानंतर आता यश हा लहानपणीच्या सर्व आठवणी सर्वांना सांगत असतो की जेव्हा आमचा वाढदिवस असायचा किंवा बाबा तुम्हाला जेव्हा सुट्टी असायची ऑफिसला तेव्हा तुम्ही सर्वांना बाहेर घेऊन जायचात आणि हवे त्या पदार्थांवर ताव मारा असं सांगायचात, तुम्हाला आवडेल त्या, आम्हाला खूप छान वाटायचं हा बाबा तुम्ही तेव्हा आम्हाला ट्रीट द्यायचे तेव्हा. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, माझ्याकडून आज तुम्हा सर्वांना ट्रीट, चला तुम्हाला काय काय खायचं आहे. तेव्हा सर्वांच्या तोंडाला अगोदर पाणी सुटतं, लहानपणीचे दिवस आठवतात. मग आता अनिरुद्ध म्हणतो, अरुंधती मला माहीत आहे तुला काय हवं आहे, अगदी तिखट आणि झणझणीत भेळ, त्यावर जास्त मिरची टाकलेली आणि कैरी पण, तू खाणार ना भेळ, असं आता अनिरुद्ध पुन्हा पुन्हा विचारतो. अरुंधती म्हणते, हो पण जास्त तिखट आता मला सोसवत नाही, कमी तिखटाची पण चालेल. त्यावेळी अनिरुद्ध आता खुश होतो. अनिरुद्ध सर्वांची किती काळजी घेतोय हे यश आता पाहत असतो. प्रत्येकजण आपापल्या आवडीनिवडी सांगत असतात. अनिरुद्ध म्हणतो, त्यासाठी आपल्याला तिकडे जावं लागेल. सर्वजण आता स्टॉलकडे जातात. दुसरीकडे अनिश हा तिच्याकडे जरा रागातच पाहत पाठ करून तिच्याकडे झोपतो. तेव्हा ती लगेच त्याच्याजवळ जात म्हणते, अनिश.
अरे बघ ना, ही रिंग माझ्या बोटामध्ये किती छान दिसते, खूप कॉस्टली आहे हा. तेव्हा तो म्हणतो, निर्लज्ज आणि नालायक मुलगी आहेस तू, अगं थोडा तरी तुला सेन्स आहे की नाही, असं म्हणून तो खूपच चिडतो. तेव्हा ती म्हणते, आता मी काय केलं? मग आता तो म्हणतो, जोपर्यंत आजी घर विकत होती तोपर्यंत तू तिच्यावर अगदी खार खाऊन होती, कशी उद्धटपणाने वागत होती गं तिच्याबरोबर, आणि आता आज तिने तुला रिंग घेऊन दिली तर लगेच आजी चांगली झाली का? नुसते सोयीप्रमाणे बदलतेस तू, स्वार्थी आहेस सगळं ईशा. अगं तू स्वतःच्या आईला नावं ठेवतेस तर इतरांचं काय? मग आता रागातच ईशा म्हणते, अरे आता इथे आईचा विषय काढायची काही गरज होती का? कारण तुला माहिती आहे का ती माझ्याशी कशी वागली आहे ती? तू गप्प बस. आता अनिश म्हणतो, हे बघ अरुंधती मॅम ह्या चांगल्याच आहेत, त्यांच्यामध्ये काय दोष दिसतात ना आणि त्यांच्याबद्दल एवढा का राग आहे ना मला आजपर्यंत तरी कळलं नाही. अगं तिचं सोड, माझ्या आईबद्दल तू सुद्धा कधी चांगली वागली आहे का? कधी बोलली आहे का चांगलं? अगं तुझा तर आणि तिचा तर दूरदूरचा संबंध पण नाही आहे. मग आता ईशा उद्धटपणानेच पुन्हा म्हणते की अरे अनिश, तुला जर भांडायचं असेल ना तू नीट झोपून घे आता. मग आता तो म्हणतो, थांब जरा ईशा, कारण मला तुझा आजकाल खूप राग यायला लागलाय, तुझं हे वागणं ना मला अजिबात पटत नाही. त्यावेळी ईशा जोरात हात झटकते आणि म्हणते, जर एवढा राग येत असेल ना तर नको राहू माझ्याबरोबर, दे सोडून मला. मग आता रागातच अनिश म्हणतो, हा ऑप्शन नाही आहे ना, माझ्या आईवडिलांनी माझ्यावर खूप चांगले संस्कार केले, अगं तुझ्यावर प्रेम करत होतो म्हणून मी तुझ्याबरोबर लग्न केलं. मग आता रागातच ईशा विचारते, काय रे मग आता तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे का? त्यावेळी तो म्हणतो, मूर्ख आहेस अगं तू, आणि तू म्हणतेस ना ईशा सारखी मला सोडून दे सोडून दे, तर एक दिवस खरंच मला हा निर्णय घ्यावा लागेल जर तू तू पुढे थोड्या दिवसातच बदलली नाही तर, कारण आपलं फ्युचर मला पुढे डार्क दिसतंय, असं म्हणून तो तिला चांगलंच आता सुनावतो. ती म्हणते, तू मला धमकी देतोस का? तो म्हणतो, धमकी नाही देत, तुला वॉर्न करून ठेवतोय. त्यावेळी आता अनिश झोपून घेतो तर ईशा ही खूपच नाराज होते. त्यानंतर इकडे जानकी मस्त अरुंधतीच्या मांडीवर झोपलेली असते. तेव्हा आरोही म्हणते, किती छान झोपली आहे ना जानकी, कुणाच्याही मांडीवर अगदी सहज झोपते, तिला आईच लागत नाही. त्यावेळी अनघा म्हणते, आपण जर नोकरीसाठी बाहेर पडलो ना मग मुलांना अशी छान सवय लागते. त्यावेळी आता तू पुढे काय करणार आहेस असं अनघा पुन्हा विचारू लागते. म्हणते, मला फक्त कुटुंबातील सर्व व्यक्तींची काळजी घ्यायची आहे, आत्तापर्यंत खूप शिकले आणि सगळं काही झालं, आता मी नंतर शिकेन, पण मला अगोदर घरामध्ये माणसं असतात ना त्यांचं सगळं काही करून येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचं सुद्धा अगदी चहा नाश्ता करायचा आहे आणि मला हे एन्जॉय करायचे दिवस. तेव्हा आता अनघा आणि अरुंधती खूपच कौतुकाने तिच्याकडे पाहू लागतात. इकडे आता अभि विचारतो, अरे यश लग्न झालं पुढे काय? मग आता तो म्हणतो, नाही हा अभि, आजी कितीही म्हटली तरी बाळाचा विचार मी करणार नाही आहे. त्यावेळी अभि आणि अनिरुद्ध हसतात आणि म्हणतात, अरे आम्ही त्याबद्दल बोलतच नाही. अनिरुद्ध म्हणतो, बाळाचा जरी विचार केला ना बाळा तरीही आम्हाला काही हरकत नाही, आम्ही नातवंड सांभाळू शकतो. तेव्हा यश हा लाजत असतो. तर अभि म्हणतो, फ्युचरचा विचार करायचा आहे आता. यश म्हणतो, हो ते तर करायचंच आहे, आता आरोही काय ठरवते त्यावर आहे. मित्रांनो, पुढील भागामध्ये अभि आणि यश हे दोघेही आता संजनासमोर म्हणतात, आई आणि बाबांना आपण महिन्यातून एकदा बाहेर घेऊन गेलं पाहिजे, किती छान वाटतं ना असं. त्यावेळी संजनाचा जळफळाट होतो. मग आता यश म्हणतो, बाबाने गोळा, आईस्क्रीम, पाणीपुरी, शेवपुरी सगळं काही खाल्लं. तेव्हा संजनाला अजूनच राग येतो. त्यानंतर अनिरुद्ध बेडरूममध्ये असतो तेव्हा तो म्हणतो, माझ्या घशाला कोरड पडली आहे, गरम पाणी घेऊन येतेस का जरा? त्यावेळी तुझ्या त्या अरुंधतीला सांग, संजना रागातच म्हणते. दुसऱ्या दिवशी अरुंधती गरमागरम आल्याचा चहा अनिरुद्धला देते. तेव्हा तो म्हणतो, मला याचीच गरज होती. संजना आता हसत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.